हम्म.
काल ते नाना पटोले एक दिवसात निलंबन केलं, त्यात तुमची प्रतिक्रिया काय?
काय सगळा स्वैराचार अनागोंदी देशामध्ये चालू आहे, अघोषित आणीबाणी चालू आहे. अहो जिथं गुन्हेगार कोण? लोणीकर. आपली भारतीय संस्कृती काय? काँग्रेसने गे गेल्या अनेक वर्षापासून जपलेली संस्कृती काय? शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो. मायबाप शेतकरी, मायबाप जनता ही आपली संस्कृती आहे. आणि लोणीकर शेतकऱ्याचा बाप मोदी म्हणतो. कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे. जर समजा भाजपनी जाणीवा जागृत ठेवून लोकांनी बाबा आपल्याला सत्तेची संधी दिली आहे, लोकांच्या प्रती शेतकऱ्याच्या प्रती आपलं काही देणं लागतं, ही नीतिमत्ता जागेवर ठेवून स्वतःहून सुमोटो बन लोणीकरवर भाजपनं कारवाई करायला पाहिजे का नाही? पाहिजे. तुम्ही कारवाई केली नाही म्हणून विरोधी पक्षाने विरोधी पक्षाची जी जबाबदारी आहे ती पाळली. मोदी तुमचा एक तुमचा बाप असेल, भाजपवाल्याचा बाप असेल, तो शेतकऱ्याचा बाप होऊ शकत नाही. शेतकरी जगाचा बाप आहे, जगाचा पोशिंदा आहे. ह्या ही भूमिका नाना भाऊनी मांडली, यात काय चुकीचं आहे? आणि नाना भाऊ मर्द माणूस आहे, तुम्ही ह्या निलंबनाची भीती त्यांना दाखवू शकत नाही, त्यांना इतर कोणत्या कारवाईची भीती. अहो ती लोकसभेचा तुमच्या चौदा ते एकोणीसच्या काळामध्ये तोंडावर राजीनामा फेकून शेतकऱ्यासाठी स्वाभिमानानं लढलेला माणूस आहे, सभापती पदाचा राजीनामा देऊन मैदानात उतरलेले व्यक्तिमत्व आहे पक्षासाठी. त्याच्यामुळे त्यांनी तुमच्या असल्या निलंबाला बिलंबाला नानाभाऊ भीक घालणार नाहीत. आणि महाराष्ट्राचा विश्वास नानाभाऊवर आहे. आम्ही सगळे काँग्रेस पक्ष नानाभाऊ सोबत आहे आणि अठरा पगड जाती धर्मातील शेतकरी, कष्टकरी, कामगार, गोर गरीब, दीन दलित, दुबळा प्रत्येक जण नानाभाऊच्या पाठीशी आहे. तुम्ही नानाभाऊचं वाटोळ करू शकत नाही. उलट तुम्हाला येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जनता धडा शिकवल. हा मस्तवालपणा. तुम्ही त्या कुरेशीला अतिरेक्याची बहीण म्हणता, तो मध्य प्रदेशचा मंत्री कोणी सैन्याला लष्कराला मोदीचा गुलाम म्हणताय. काय चव सुटले तुम्ही लोकांनी, सत्तेचा माज आलाय तुम्हाला आणि हा माज येणाऱ्या काळात जनता उतरेल. मला सगळ्याला विनंती करायची आहे भावानो, जी नैतिकता गेली कित्येक वर्ष काँग्रेसनं पाळली, चूक झाली तर त्या प्रत्येकाचा राजीनामा काँग्रेसने घेतलाय. मग ते सुरेश कलमाडी असू द्या, अहो साध्या साध्या गोष्टीसाठी सुद्धा काँग्रेसनं नैतिकता पाळून त्या ठिकाणी राजीनामा घेतलेला आहे. ते नैतिकतेचा आदर्श कुठं? आणि असल्या घाणेरड्या तो दानवे साले म्हणतो, त्याला काय केला? मंत्री केला. आता ह्या लोणीकरलाही घ्या, म्हणजे शेतकऱ्याचा बाप करणाऱ्या, कष्टकऱ्याचा बाप करणाऱ्या, लष्कराचा, लढणाऱ्याचा, हुतात्म्याचा, महापुरुषाच्या विषयी अवमान करणाऱ्याला प्रमोशन द्यायचे जे संस्कार भाजपने केलेत, ही जी संस्कृती आहे तो भारतीय संस्कृती असू शकत नाही. त्यांना हिंदू धर्माचं सुद्धा नाव घ्यायची ही हिंदू संस्कृती होऊ शकत नाही. हे गद्दार आहेत, स्वार्थी आहेत, केवळ स्वार्थासाठी काम करणारे मस्तवाल झालेले आहेत. ह्यांना जनता धडा शिकवाल.
Thanks for watching Ekmat Digital.